तर मराठवाड्यात कुठे किती नुकसान झालंय आपण पाहतोय. nanded मध्ये तिघांचा मृत्यू झालाय, 181 जनावरं दगावली आहेत, तर 363 गावं बाधित झालेली आहेत. तर बाधित शेतकरी आहेत 91,550 आणि शेतीचं नुकसान आहे 1 लाख हेक्टरवर. chhatrapati sambhajinagar मध्ये 7 जनावरांचा मृत्यू झालाय, 71 घर आणि गोठ्यांची पडझड झाली आहे. बाधित गावं 10 पेक्षा जास्त आहेत. बाधित शेतकरी आहेत 2160 आणि 20,000 हेक्टर शेतीचं नुकसान झालंय. hingoli मध्ये एका व्यक्तीचा मृत्यू झालाय, 16 जनावरं दगावली आहेत, तर 185 गावं बाधित आहेत. बाधित शेतकरी 10,000हून अधिक आहेत, तर 11,000 हेक्टर शेतीचं नुकसान झालंय. beed मध्ये दोघांचा मृत्यू झालाय, 10 जनावरं दगावली आहेत, तर 25हून अधिक गावं बाधित आहेत. बाधित शेतकरी आहेत 2,000 आणि 1,000 हेक्टरहून अधिक शेतीचं नुकसान झालंय. मराठवाड्यातली ही आकडेवारी आपण पाहतोय. हजारो हेक्टर शेती तिचं नुकसान झालेलं आहे, अनेक शेतकरी बाधित झालेले आहेत.